मार्गशीर्ष आणि दत्तजयंती उत्सवानिमित्त श्री स्वामी भक्त मंडळातर्फे आज कोल्हापूर ते अक्कलकोट पदयात्रेची सुरुवात झाली. या पदयात्रेत कोल्हापूर जिल्ह्यातील पाचशेपेक्षा जास्त स्वामी भक्त सहभाग घेणार आहेत, अशी माहिती पदयात्रेचे कार्याध्यक्ष सुहास पाटील यांनी दिली.
श्री स्वामी समर्थ. कोल्हापूर ते अक्कलकोट ही पदयात्रा गेली नऊ वर्ष सुरू आहे. या पदयात्रेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून लोक सामील झालेले आहेत. आज जवळजवळ पाचशे लोक या ठिकाणी जमून अक्कलकोटला चाललेत. सकाळी प्रयाग तीर्थस्थानावर दत्त मंदिरामध्ये पूजाविधी सगळं आटपून आज कोल्हापूर शहरातून भव्य मिरवणुकीनं पदयात्रा स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य असणारे आमचे कुंभार महाराज श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज मठात जाऊन तिथंही पूजा अर्चा होऊन महाद्वार रोड मार्गे शिवाजी चौक तरुण मंडळ येथे महाआरती होईल आणि पुढे मार्केट यार्ड यार्ड या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात या पदयात्रेचा आज पहिला मुक्काम आहे. आणि त्यानंतर ही पदयात्रा मार्गस्थ उद्या सकाळपासून तीस किलोमीटर अंतरावरती रोज मुक्काम होईल आणि दत्तजयंती दिवशी चौदा तारखेला अक्कलकोटमध्ये ही पदयात्रा पोहोचणार आहे. या पदयात्रेमध्ये रोज भाविकांना सकाळी चहा, नाश्ता, जेवण हे पदयात्रेच्या वतीनं सोय केलेली असते. यामध्ये महिला, पुरुष अशी मिळून आता जवळजवळ साडेचारशे संख्या आहे, पुढं वाढत राहते. अक्कलकोटपर्यंत जाईस तोपर्यंत एक हजार लोकसंख्या ह्या भक्तांची होत असते आणि पूर्ण रस्त्यानं जात असताना स्वामीनामाचा गजर करत जात असतो. आताही स्वामीनामाचा गजर करत आम्ही ह्या शहरातून, कोल्हापूर शहरातून निघालेलो आहे. यामध्ये शहरातील आणखीन काही आमचे स्वामीभक्तही सहभागी झालेले आहेत.
या पदयात्रेमध्ये लहानगी चिमुकली श्री स्वामी समर्थांच्या भजन कीर्तन टाळमृदुंगाच्या गजरात दंग झाली, तर महिलांनी फुगडीचा ठेका धरत स्वामींच्या प्रती आपल्या भावना व्यक्त केल्या. ही पदयात्रा पंचगंगा नदी, गंगावेश, रंकाळा बसस्थानक, ताराबाई रोड, महाद्वार रोड, पापाची तिकटी ते महानगरपालिका, छत्रपती शिवाजी महाराज चौक, Venus corner, market yard अशी असणार आहे. ही पदयात्रा अकरा दिवस चालणार असून चौदा डिसेंबरच्या श्री दत्त जयंती दिवशी अक्कलकोट इथं पोहोचणार आहे. या पदयात्रेमध्ये स्वामी भक्तांनी मोठ्या संख्येनं आपला सहभाग नोंदवावा. Bureau office, live Marathi.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.